MPSCची परीक्षा देणारे खूप वॉरियर्स मला हा प्रश्न विचारतात की मॅम, ज्याला विचारावं तो काहीतरी वेगळंच सांगतोय, नक्की कोणाला फॉलो करायचं हे कळत नाही. प्रत्येकाची स्ट्रॅटजी वेगळी असते. कोणी म्हणतो खूप वेळ लागतो, कोणी म्हणतं की खूप कमी वेळ लागतो. नक्की काय करायचं आणि नक्की कोणाचं ऐकायचं या गोंधळामध्ये खूप वेळ वाया जात आहे. सो तुम्ही तरी सांगा की नक्की काय करायला पाहिजे. आज या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे आणि त्यासोबतच तुमच्या यशाची कहाणी लिहिण्यासाठी मी तुम्हाला थोडीफार मदत करणार आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय warrior officer educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर व्हिडिओची सुरुवात एका शॉर्ट स्टोरीनी करते, जी ॲक्च्युली रिअलमध्ये घडलेली स्टोरी आहे. एक खूप मोठे बिझनेस टायकून, खूप एक्सपिरियन्स्ड माणूस, त्याला खूप सगळे अवॉर्ड मिळतात आणि एकदा त्याचा इंटरव्ह्यू चाललेला असतो. इंटरव्ह्यूऐवजी आपण म्हणूयात की प्रेस कॉन्फरन्स असते. खूप सगळे पत्रकार जे असतात ते त्याला प्रश्न विचारत असतात आणि शेवटी आपला पूर्ण प्रवास जो आहे तो सांगून ती व्यक्ती थांबते. ती जायला निघणार, पण त्याच वेळेला एक पत्रकार जो फार जास्त उत्सुक असतो काहीतरी ऐकण्यासाठी, काहीतरी वेगळं त्याला ऐकायचं असतं त्या बिझनेस टायकूनकडून, आणि म्हणून तो त्या एक्सपिरियन्स, थोड्याशा वयस्कर पण खूप यशस्वी झालेल्या व्यक्तीला प्रश्न विचारतो की सर प्लीज जाता जाता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुमच्या या यशापाठीमागचं रहस्य काय आहे. त्याच्यावरती तो बिझनेस टायकून म्हणतो की फक्त दोनच शब्दांमध्ये उत्तर देईल. तो पत्रकार म्हणतो आणि ते दोन शब्द काय असतील? त्याच्यावरती त्या बिझनेस टायकूनचा आन्सर असतं राईट डिसिजन्स, योग्य निर्णय, मी घेतलेले योग्य निर्णय. आता त्या पत्रकाराला कळतं की हा माणूस आपल्याला शब्दांमध्ये गुंतवतोय. तो पत्रकार परत त्या माणसाला विचारतो की पण हे योग्य निर्णय घ्यायला तुम्हाला नक्की कशाची मदत झाली? याच्यावरती तो बिझनेस टायकून परत एकदा म्हणतो फक्त एकच शब्द. तो पत्रकार विचारतो तो शब्द काय? त्यावरती तो बिझनेस टायकून म्हणतो अनुभव. आता मात्र या पत्रकाराला कळतं की आपण आणखी थोडं वेगळं विचारलं पाहिजे आणि मग तो परत एकदा त्या बिझनेस टायकूनला विचारतो की हो सर, पण ते अनुभव तुम्हाला कसे मिळत गेले? त्याच्यावरती तो बिझनेस टायकून पुन्हा एकदा म्हणतो फक्त दोन शब्द. पत्रकार विचारतो ते दोन शब्द काय? आणि मग तो बिझनेस टायकून म्हणतो रॉंग डिसिजन्स, चुकीचे निर्णय. मी जे चुकीचे निर्णय घेतलेत त्याच्यातून मला अनुभव मिळाले आणि त्या अनुभवांमधूनच मी योग्य निर्णय घेतले आणि त्याच्यामुळेच मी यशस्वी झालो. सो MPSCच्या या प्रवासामध्ये मी खूप वेळा सांगितलंय की सगळ्यात पहिली गोष्ट, जर आपल्याला यश मिळत नसेल, जर आपण वारंवार परीक्षा देत असताना त्याच्यामध्ये अपयश येत असेल, तर आपलं नेमकं चुकतंय कुठे हे आपल्याला फाइंड आउट करता आलं पाहिजे.
परवा ग्रुपवरती कोणीतरी एक प्रश्न विचारला होता की 145 डेज चॅलेंज फॉलो केल्यानंतर माझी एक्झाम क्रॅक होईल का आणि हे चॅलेंज 145 डेजपर्यंत सुरू राहील का. त्याच्यावरती एका स्टुडंटनी इतकं सुंदर उत्तर दिलेलं आणि त्या उत्तरावरती म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. MPSC करताना चार प्रकारचे लोक तुम्हाला गाईड करणारे भेटतील. ठीक आहे, चार प्रकारचे स्टुडंट्स म्हणा, चार प्रकारचे ॲस्पिरंट्स म्हणा. एक असतात ज्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्लिअर केलेली असते. ठीक आहे, म्हणजे त्यांना एक्झाम क्लिअर करण्यासाठी फार जास्त वेळ लागलेला नसतो. एक असतात ज्यांना खूप अटेम्प्ट घ्यावे लागलेले असतात, पण त्याच्यानंतरही त्यांनी एक्झाम क्लिअर केलेली आहे. तिसरे असतात जे थोड्या मार्काने ज्यांचा रिझल्ट जात असतो. ठीक आहे, म्हणजे ते अगदी कट ऑफच्या जवळ जात असतात, ते अगदी कट ऑफच्या जवळ जात असतात, एक दोन मार्क्सनी त्यांचा रिझल्ट राहून जातो. आणि एक असतात जे कट ऑफच्या जवळपास कुठेच नसतात, ते कट ऑफपासून खूप दूर असतात, म्हणजे त्यांचा स्कोअर फार कमी असतो. आता हे जे चार प्रकारचे विद्यार्थी आहेत, या चार प्रकारच्या विद्यार्थ्यांना तुम्ही जर भेटलात ना तर हे चारही विद्यार्थी तुम्हाला वेगळी वेगळी माहिती सांगतील. जसं की जो फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालेला आहे त्याच्याकडे आत्मविश्वास खूप असेल, तो आत्मविश्वास कदाचित त्याचं जे फॅमिली बॅकग्राऊंड आहे, त्याचं जे इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड आहे, त्याचं जे काही अकॅडमिक्स होतं, या सगळ्या गोष्टींमुळे आलेलं असेल. किंवा कधी कधी काही माणसं जन्मताच तशी असतात की त्यांच्यात तो एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो, कदाचित तिथून आलेला असेल. आणि कदाचित असंही असेल की एक्झाम द्यायला जाताना किंवा सुरुवात करताना तितका कॉन्फिडन्स नसेल, पण तरीसुद्धा त्यांची एक्झाम ही इझिली क्रॅक झालेली असेल. दुसऱ्या टाईपचे लोक असतात ते म्हणजे ज्यांनी खूप प्रयत्न केलेत. आता हे ज्यांना खूप प्रयत्न करावे लागतात, कधी कधी या लोकांचा इगो पण आडवा येतो की मला म्हणजे मी जे करतोय त्याच्या व्यतिरिक्त मला कोणाचं ऐकायचं नाही आहे, किंवा माझी जी टेक्निक आहे त्याच्यामध्ये मला बदल घडवून आणायचे नाही आहेत, किंवा बऱ्याचदा जो कॉन्फिडन्स आवश्यक असतो एक्झाम क्रॅक करण्यासाठी तो कॉन्फिडन्स पण त्यांच्याकडे नसतो. तर याला पण बरीचशी कारणं असू शकतात. इकॉनॉमिकल बॅकग्राऊंड असू शकतं, फॅमिली बॅकग्राऊंड असू शकतं, किंवा आधीपासून म्हणजे लहानपणापासून जी काही आपली म्हणजे आपण लहानपणापासून जे काही वाढतो, ज्या वातावरणामध्ये राहिलोय ते सगळं असेल, हे कारण असू शकतं. आता जे थोड्याफार मार्क्सनी जातात ना त्यांचं काय असतं माहिती का, की एक काहीतरी एक पॉईंट असतो, एक क्लू असतो जो त्यांना मिळत नसतो आणि फक्त तेवढ्या एका गोष्टीमुळे त्यांचे मार्क्स जात असतात. असंही नाही की कट ऑफसाठी जेवढे मार्क्स लागतात तेवढे प्रश्न किंवा तेवढ्या प्रश्नांची उत्तर त्यांना येत नसतात, असं नसतं.
त्यांनी ॲक्च्युली एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर पेपर पाहिला किंवा एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर पेपर पाहिला, तर याच्यामधला डिफरन्स त्यांच्या लक्षात येत असतो की जर समजा पास होण्यासाठी 63 मार्क आवश्यक आहेत, 63 प्रश्न असे होते ज्यांची उत्तरं मला येत आहेत, 63 काय 65 प्रश्न होते, पण मी काही सिली मिस्टेक्स केल्यात ज्याच्यामुळे निगेटिव्हमध्ये जाऊन माझा स्कोर 60 वरती येऊन अडकला आणि मी रेसमधून बाहेर आहे. सो हे जे स्टुडंट असतात त्यांना तो एक क्लू फाइंड आउट करण्याची गरज असते. आणि जे जवळपास कुठेच नसतात ना, त्यांचं काय असतं माहिती का, तुम्ही तो मेंढरांचा एक व्हिडिओ पाहिला असेल की एक मेंढरू पळायला लागलं की त्याच्या पाठीमागे सगळे पळत राहतात, मग ते धोका बघत नाहीत, ते रस्ता बघत नाहीत, ते एकाच ठिकाणी गोल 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 फिरत असतात. त्यांच्या हेही लक्षात येत नाही की आपण किती वेळ झालं एकाच ठिकाणी पळतोय, फक्त समोरचा पळतोय तर त्याच्या मागे पळायचं. सो अशी फार मोठी जनता असते की ज्यांना ॲक्च्युली काय चाललंय त्याच्याशी घेणं देणं नसतं, चला सगळे करतायत तर मलाही करायचं. जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर हे जे फर्स्ट अटेम्प्टवाले आहेत, फर्स्ट अटेम्प्टमध्ये ज्यांनी एक्झाम क्रॅक केली आहे त्यांच्याकडून डेफिनेटली त्यांच्या तयारीमध्ये असणारा कॉन्फिडन्स, अशी कुठली गोष्ट होती, त्यांच्या डोक्यात काय चालत होतं. मी तर म्हणेन याच्या बाबतीत तुम्ही जी गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे ना ती म्हणजे या लोकांचा फक्त माइंडसेट समजून घ्या की काय होता एक्झाम क्रॅक करण्यापाठीमागे. या लोकांचा माइंडसेट तुम्हाला समजलं ना तर 90% तुम्ही तिथेच एक्झाम क्रॅक करण्याच्या जवळपास जातात. ज्या लोकांना खूप उशीर लागला ना त्यांच्याकडून समजून घ्या की त्यांनी नेमकी काय चूक केलेली आहे, नेमकी अशी काय चूक झाली की ज्याच्यामुळे मला एकपेक्षा दोनपेक्षा जास्त अटेम्प्ट द्यावे लागले. जसं की UPSCचा रिझल्ट आल्यानंतर पण मी एक व्हिडिओ बनवलेला होता जिथे मी टॉपर्सनी जे त्यांचे एक्सपिरियन्स शेअर केले त्याच्याबद्दल बोलले होते की टॉपर्सनी स्वतः ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की सुरुवातीला मी सुरुवात केल्यानंतर मला असं वाटलं की सगळंच इम्पॉर्टंट आहे, मी खूप सगळे बुक्स रेफर केले, पण नंतर लक्षात आलं की एवढे सगळे बुक्स वाचायची गरज नाही आहे, रिक्वायरमेंट थोडी आहे, फक्त मिनिमम बुक्सला मला मल्टिपल रिव्हिजन्स द्यायच्या आहेत आणि मग मी त्याच्यावरती फोकस केलं. काहींचं म्हणणं असं होतं की मी फक्त आणि फक्त बुक्समध्ये अडकून पडले, मी PYQ पाहिले नाही किंवा मी क्वेश्चन पेपर टेस्ट सिरीज मी सॉल्व्ह नाही केली, त्याच्यामुळे रिझल्ट गेला. पण ह्या गोष्टी जर तुम्हाला बाकी लोकांनी सांगितल्या तर मग आपण आत्ता तिथेच का अडकून पडायचं? त्यांनी सांगितले ना की हां याच्यामुळे रिझल्ट जाऊ शकतो, तर त्याच्यातून शिकायचं आणि ते तुम्ही करणं गरजेचं आहे. आता जे ऑलरेडी थोड्या मार्क्सनी जातात त्यांनी तुम्हाला काय सांगितलेलं ऐकायचं, त्यांची जी स्टडी स्ट्रॅटजी आहे ती तुम्ही फॉलो करायला पाहिजे. पण एक्झाममध्ये अप्लाय करताना या फर्स्ट अटेम्प्टवाल्याचा जो काही काय म्हणतो आपण त्याला, त्यांनी ज्या पद्धतीने अप्लाय केलेला आहे त्याचा जो कॉन्फिडन्स आहे किंवा पेपरला अटेम्प्ट करणं, त्या पेपरला गेल्यानंतर डोक्यामध्ये आपल्या काय चाललंय, एक्झाम स्ट्रेस कसा हँडल करायचा, या गोष्टी त्याच्या डोक्यात घ्यायच्या, त्याची जी स्ट्रॅटजी आहे ती आणि प्लस यांनी जे सांगितलेलं आहे हे फॉलो करायचं. सिली मिस्टेक्स कमी कमी झाल्या पाहिजेत याच्यासाठी. आणि ही जी जनता आहे कट ऑफपासून खूप दूर आहे, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहिलेले तुमच्यासाठी कधीही बेटर आहे. आता हे सगळं मी का सांगते सांगू, माझ्याच लाईफमधले दोन एक्सपिरियन्स. सुरुवातीला ज्या वेळेला मी स्टुडंटसोबत बसून, म्हणजे ऑफलाईन क्लासमध्ये स्टुडंटसोबतच बसून ज्यावेळेला मी टेस्ट सिरीज सोडवायचे, मुलं पण सोडवायचे आणि मी पण सोडवायचे सोबत, त्यावेळेला मी एक गोष्ट नोटीस केली होती की क्लासमध्ये स्टुडंट्सना तितके मार्क्स येत नव्हते जेवढे मला यायचे. बट एक मुलगी होती जिचा स्कोर हमेशा 50+ असायचा. म्हणजे कुठलीही टेस्ट सिरीज घेतली जी डिफिकल्ट आहे अशी जरी वाटली तरीसुद्धा त्या टेस्ट सिरीजमध्ये पण तिचा स्कोर 50+ असायचा, काही वेळेला तर 60पर्यंत स्कोर यायचा. सो मला हे हमेशा असं वाटत राहायचं की तिचा स्कोर चांगला येतोय म्हणजे आपण जर तिच्यासोबत डिस्कशन केलं किंवा तिची स्ट्रॅटजी समजून घेतली तर डेफिनेटली आपला स्कोर पण वाढेल. पण ज्या वेळेला क्वेश्चन पेपर ॲनालिसिस सुरू असायचं आणि ज्यावेळेला आम्ही आन्सर की चेक केल्यानंतर जेव्हा आम्ही तिला विचारायचो की या प्रश्नाचं उत्तर तर कोणाला येत नव्हतं मॅडम, तुमचं कसं बरोबर आलं, त्याच्यावरती तिचा रिप्लाय असायचा की माहीत नाही, मी तर असंच उत्तर दिलं आणि माझं बरोबर आलं. टेस्ट सिरीजमध्ये आम्ही जेवढा टेस्ट सोडवलं ना, ऑलमोस्ट सगळ्या टेस्टमध्ये तिचा स्कोर चांगला होता. आणि त्यामुळे मला या गोष्टीची खात्री होती की एक्झाममध्ये हिचा रिझल्ट 100% येणार. एक्झामच्या दिवशी आम्ही एक्झामला गेल्यानंतर त्या एक्झाममध्ये माझा अटेम्प्ट होता 75. त्यावेळेला मेरिट खूप कमी लागायचं, I think 2018-2019ची गोष्ट आहे. सो माझा अटेम्प्ट होता 75 आणि ज्यावेळेला मी त्यांना विचारलं की तुमचा अटेम्प्ट किती आहे, तर त्यांचा अटेम्प्ट होता 80. आता माझा अटेम्प्ट 75 म्हटल्यानंतर ती मला असं म्हणाली की बापरे मॅम, तुम्ही फक्त 75 अटेम्प्ट केलेत आणि मी तर 80 अटेम्प्ट केलेत. सो आता मला भीती वाटायला लागली. पण मला पण कुठेतरी असं वाटायला लागलं की तिने 80 अटेम्प्ट केलेत म्हणजे माझा अटेम्प्ट फारच कमी आहे का. बट ज्यावेळेला रिझल्ट आला त्यावेळेला म्हणजे हे माझ्यासाठी पण शॉकिंग होतं. माझा स्कोर 42 होता आणि तिचा स्कोर फक्त 33 होता. सो मला हा प्रश्न पडायचा की असं कसं होईल की म्हणजे टेस्ट सिरीजला एवढे चांगले मार्क्स येतात हिचे आणि तिथे का नाही आले म्हणून. पण त्याच्यानंतर म्हणजे मे बी माझा गेस असेल तो की ज्यावेळेला मी क्लासमध्ये आन्सर शीट वगैरे चेक करत होतो, प्रत्येकजण आपल्या आपल्या करायचे, तर मे बी त्यांनी खोटं सांगितलं असेल. सो बऱ्याचदा असंही होतं की ज्यावेळेला टेस्ट सिरीज तुम्ही सोडवताय किंवा तुमचा स्टडी सुरू आहे त्यावेळेला असे लोक तुम्हाला बरेचसे भेटतील जे तुमचा कॉन्फिडन्स डाऊन करतील. दुसरा मुद्दा, दुसरा एक्सपिरियन्स माझा, एक मुलगी पुण्यामध्ये राहून स्टडी करणारी, तिने मला एक्झामच्या आधी सांगितलं की मी 80 प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत आणि त्यांचं विश्लेषण केलेलं आहे. 80 क्वेश्चन पेपर्स कंबाईन एक्झामसाठी म्हटल्यानंतर ऑब्वियसली मी पण क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचे, बट 80 क्वेश्चन पेपर्स मी माझ्यासाठी ते शक्य नव्हतं. आणि 80 क्वेश्चन पेपर सोडलेत म्हटल्यानंतर मला एक्झाम झाल्यानंतर त्या मुलीचा स्कोर ऐकून घेण्यासाठी मी इतकी जास्त एक्सायटेड होते, बट त्या मुलीचा स्कोर होता 29.
मला हे सांगायचं आहे की ज्यावेळेला तुम्ही अभ्यास करत असता, ज्यावेळेला तुम्हाला असे लोक भेटतात, ज्यावेळेला ते तुम्हाला असं काहीतरी सांगतात, त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या गोष्टी प्रॅक्टिकली तशाच वर्क करतात का हे समजून घेणं आणि माझ्यासाठी कुठली स्ट्रॅटजी योग्य ठरेल हे समजून घेणं फार गरजेचं आहे. जरुरी नाही की ज्या वेळी मी स्टडी करते त्या वेळी तुम्ही स्टडी केला तर तुमच्या लक्षात राहील, तुमची मेथड कदाचित वेगळी असू शकते. मला आणखी एक किस्सा सांगायला आवडेल की एक मुलगी जिने PSI exam pre mains crack केलेली आणि ग्राउंडची तयारी सुरू होती, ती ॲक्च्युली आत्ता PSI पण आहे. तर ती ज्यावेळेला ग्राउंडची तयारी करत होती ती लायब्ररीमध्ये पुढच्या एक्झामसाठी, म्हणजे जनरली मुलांचं हे सुरू असतं MPSCच्या की तुमचं जरी ग्राउंड पेंडिंगला असलं तरी तुम्ही नेक्स्ट एक्झामची तयारी करता, कारण सगळं अनप्रेडिक्टेबल आहे. सो ज्यावेळेला त्यांना लायब्ररीमध्ये त्या मुलीला ज्यावेळेला हे विचारण्यात आलं की मॅडम प्लीज अभ्यास कसा करायचा सांगा, तुम्ही कसा अभ्यास केला सांगा, त्यावेळी तिने सांगितलेली गोष्ट एक की मी दिवसाचं टार्गेट ठरवते. समजा मी आज 120 पेजेस रीड करायचे ठरवले, तर माझं एक असतं की काहीही झालं तरी हे 120 पाने आहेत ना ते कंप्लीट करायचे, भले मला ते समजलं नाही समजलं तरी चालेल, पण माझं टार्गेट आहे ना 120 पानं कंप्लीट करायचं, तर ते मी 120 पानं कंप्लीट करणार, कशीही करणार. म्हणजे त्याचे नोट्स काढो न काढो, ते मला समजो न समजो, फक्त 120 पानांचं टार्गेट मी ठेवते आणि 120 पानं मी वाचून काढते. आता एखादा विद्यार्थी ज्याला नीट समजून घेतल्याशिवाय, एखादी स्टोरी क्रिएट केल्याशिवाय किंवा ट्रिकशिवाय त्याच्या नाही लक्षात राहत, त्यांनी फक्त 120 पानं वाचली तर त्याने त्याचा रिझल्ट ऑब्विसली येणार नाही आहे. कदाचित त्या मॅडम एकपाठी असतील की एकदा वाचलं की लक्षात राहून जाईल, पण ती स्ट्रॅटजी प्रत्येकाला उपयोगी ठरेल का? नाही. मग तुम्ही ज्या वेळेला कोणाचाही गायडन्स घेताय, कोणालाही विचारताय, स्टडी टार्गेट तुम्ही डेफिनेटली कोणाकडूनही घ्या, स्टडी स्ट्रॅटजी तुम्ही डेफिनेटली समजून घ्या, एखाद्या सब्जेक्टची डेप्थ, कुठल्या टॉपिकवरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात हे समजून घ्या, स्टडी टेक्निक समजून घ्या. पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली अभ्यासाला बसताय, मी तुम्हाला एखादी स्टडी टेक्निक सांगितली तर तुम्ही ती इम्प्लिमेंट करून पाहायला पाहिजे की अरे मी या पद्धतीने अभ्यास केला तर ते माझ्या लक्षात राहतंय का. पण जर तुम्हाला त्या पद्धतीने समजत नसेल तर मग तुम्ही तुमचा वेळ का वाया घालवायचा. कितीतरी लोक मला असे माहिती आहेत ज्यांची पुस्तकाच्या पुस्तकं पाठ आहेत पण एक्झाममध्ये रिझल्ट नाही आहे. रिझन काय आहे? रिझन हे आहे की एक्झामची डिमांड नाही समजत आहे. माझं भर कशावरती आहे, मला त्या विषयामधलं एक्सपर्ट बनायचं आहे, मला त्या विषयातलं तज्ज्ञ बनायचं आहे. पण तुम्हाला 7 विषय आहेत, 7 विषयांची उत्तरं द्यायची तिथे आणि त्याच्यातून तुमचा रिझल्ट येणं अपेक्षित आहे. सो तुम्ही कुठल्या विषयाची किती पुस्तकं पाठ केली हे मॅटर नाही करत, जे एक्झामला विचारले त्याचं उत्तर तुम्हाला देता येते का हे मॅटर करतं. आणि कितीतरी लोक असे पण आहेत की एक्झामच्या आधी काहीतरी लाईफमध्ये असं घडलं की ज्याच्यामुळे एक्झामची प्रिपरेशन कम्प्लिटली मागे राहिली, पण एक्झामच्या जस्ट आधी 25 दिवस 30 दिवस त्यांनी परत एकदा कमबॅक केलं आणि परत स्टडी केला आणि परत रिझल्ट आला. अशी उदाहरणं पण खूप आहेत. आपण कोणाला फोकस करतो हे इम्पॉर्टंट आहे. सो तुम्ही या चारपैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये येता हे तुम्हाला डिसाईड करायचं आहे. फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्रॅक करायचे असेल हे पण तुमच्या हातात आहे.
खूप प्रयत्न करून जर क्रॅक करायची तर ते पण तुमच्याच हातात आहे, पण तुम्ही स्वतःहून का म्हणून तुमचा वेळ वाया घालवाल. तुम्ही कट ऑफच्या अगदी जवळ जाणारे असाल, थोड्या मार्क्सनी जाणारे असाल तर तो कट ऑफ पार करणं पण तुमच्या हातात आहे. फक्त लक्षात आलं पाहिजे की सिली मिस्टेक कुठे होते. आत्ता झालेली जी कंबाईंड ग्रुप बीची एक्झाम होती फेब्रुवारीमध्ये जी झाली, त्या एक्झामनंतर जेव्हा मी व्हॉइस चॅट घेतलेला 100 डेजमध्ये, मी हा किस्सा आधी पण शेअर केला, तिथे मला काही स्टुडंट भेटले की ज्यांनी एक्झाम हॉलमध्ये आपल्या मिस्टेक कशा झाल्या ते सांगितलं. म्हणजे मला एका मुलीचं तो उदाहरण आठवतं की एवढ्या सगळ्या लाईफमधल्या प्रॉब्लेम्समधून तिने इतका छान अभ्यास केला, सगळे टॉन्ट मारत असताना कुणाकडेही लक्ष दिलं नाही, पण एक्झामला गेल्यानंतर अचानक भीती वाटली, अचानक काही झालं कुणास ठाऊक आणि 10 प्रश्नांची उत्तरं येत असतानाही चुकीची दिली. आता कोणाकोणाला वाटेल की अरे असं थोडीच असतं, म्हणजे ही तर अतिशयोक्ती आहे, पण असे किस्से घडतात. मला आणखी एक आठवतं, लास्ट टाइम 90 डेज चॅलेंजमध्ये एका मॅडमनी, म्हणजे त्या खूप छान तयारी झालेली, एक्झामला उद्या पेपर आहे, उद्या जायचं आहे, आज रात्री त्यांच्या बहिणीच्या मिस्टरांनी सुसाईड अटेम्प्ट केला. आता ही गोष्ट ऑब्व्हियसली इतकी धक्कादायक होती. दुसऱ्या दिवशी त्याच टेन्शनमध्ये ट्रेन पकडायला गेल्या, ट्रेन लेट झाली, तरीही कशाबशा करत त्या एक्झाम हॉलवरती पोहोचल्या. पण तिथे गेल्यानंतर पण ते टेन्शन, ती एन्झायटी, ती भीती, हे सगळं हातामध्ये पेन पकडला तर तो 4 वेळा हातातून खाली पडत होता, पण तरीसुद्धा एक्झाम दिली. मग हा जो काही म्हणजे एकीकडे असते आपली फॅमिली, एकीकडे आपले सगळे लाईफमधले पर्सनल प्रॉब्लेम्स आणि एकीकडे आपली एक्झाम आणि आपल्याला जो पेपर अटेम्प्ट करायचा आहे तो, तर हे सगळं तुम्हाला हँडल करता आलं पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आधीपासून प्रिपेअर्ड असायला पाहिजे. बऱ्याच जणांना असं वाटतं की एक्झाम अजून 4-5 महिने लांब आहे, आत्तापासूनच आम्ही पेपरचा का विचार करू, पण तुम्ही सगळी जी मेहनत करताय ती त्या पेपरसाठीच करताय आणि जर तुम्हाला त्या पेपरसाठी मेंटली प्रिपेअर होता येत नसेल तर मग तुमच्या मेहनतीचा काही फायदा नाही आहे. त्यामुळे ती गोष्ट आधीपासून समजून घ्या, ठीक आहे. सो तुम्ही जेव्हा तयारी करताय त्यावेळेला गोष्टी क्लिअर असल्या पाहिजेत. मी आधी पण सांगितलं तुम्हाला, सिलेबस आणि एक्झामची डिमांड या दोन गोष्टी समजून घ्या. सिलेबसपेक्षा एक्झामची जी डिमांड आहे त्याला जास्त इम्पॉर्टन्स द्या. रिसेंटचे जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते प्रॉपरली अनालाइज करा आणि त्याच्यानुसार तुमची स्टडी स्ट्रॅटजी ठेवा. मी 145 डेज चॅलेंज घेतलं, त्याच्यामध्ये मी स्टडी टार्गेटला ऑलमोस्ट सगळे टॉपिक दिलेले आहेत, पण मी त्यासोबतच व्हिडिओज पण अपलोड केलेत जिथे मी तुम्हाला मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहेत, ज्याच्यावरती क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत ते पण सांगितलेत. आणि इव्हन मी 145 डेजच्या इंट्रोच्या सेशनमध्ये पण हे सांगितलंय की जे मोस्ट इम्पॉर्टंटवाले टॉपिक आहेत ना ते प्रायोरिटी वाईज करायचे. म्हणजे एका दिवशी 2 स्टडी टार्गेट आहेत किंवा आज आणि उद्या एक स्टडी टार्गेट आहे, त्या दोन्हीमधला जो इम्पॉर्टंटवाला टॉपिक आहे ना तो जास्त परफेक्ट करा, दुसरा फक्त ओव्हरव्ह्यू तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. पण तरीसुद्धा बरेच जण म्हणतात की मॅम टाईम नाही मिळत आहे, कारण तुम्ही ज्या टॉपिकला तितका इम्पॉर्टन्स द्यायला नको त्या टॉपिकला पण डीपमध्ये जात आहे. प्लस तुम्हाला इनकम्प्लीट टास्क कंप्लीट करण्यासाठी डेज दिले तिथे तुम्ही कंप्लीट करू शकता.
सो तुमचं पूर्ण टाइम टेबल त्या पद्धतीने डिझाईन केलेलं आहे की तुम्ही कम्प्लिटली फ्लेक्झिबल पण राहू शकता त्याच्यामध्ये आणि ते कंप्लीट झालं पण पाहिजे. पण माझ्यासमोर कन्फ्युजन इतकं आहे ना की मी करू काय नक्की. सो पहिल्यांदा ते क्लिअर करा की मला एक्झॅक्टली काय काय करायचं आहे. तुमची टू do list तयार असायला पाहिजे, हमेशा चेकलिस्ट सोबत असायला पाहिजे, त्याच्यानुसार जा, कसलंही कन्फ्युजन होणार नाही. इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट हमेशा तुमच्या डेस्कवरती असायला पाहिजे जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय. असं नाही की जे इम्पॉर्टंट टॉपिक सांगितलेत केवळ त्यातूनच प्रश्न येतील आणि बाकीच्या टॉपिकमधून येणारच नाहीत. म्हणून तर बाकीचे टॉपिक अभ्यासाला जे दिलेत त्याच्या पाठीमागचं रिझन हे आहे की बाकीच्या टॉपिकमधून जर क्वेश्चन आला तो पण टॅकल झाला पाहिजे. पण मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे म्हणजे समजा 15 प्रश्न आहेत, हे 15 प्रश्न फक्त 12 टॉपिकमधून आलेले आहेत आत्तापर्यंत, 3 म्हणजे पाठीमागचे जे 3-4 पेपर्स झाले त्या पेपरमध्ये. मग जर या 12 टॉपिकमधून 15 प्रश्न आले तर माझा पहिला प्रेफरन्स काय असायला पाहिजे की मी हे 12 टॉपिक कधी परफेक्ट करेन अँड then जे काही उरलेले टॉपिक असतील, म्हणजे जवळपास 40-45 टॉपिक आहेत, तर हे 40 टॉपिक जे काही उरलेले टॉपिक आहेत ते मी आधी जर करत बसले तर ॲटलिस्ट हे 15 पैकी मी म्हणते 13 क्वेश्चन्स आले, हे 13 क्वेश्चन्स माझे जाऊ शकतात. 2 क्वेश्चन जे आहेत त्याला मी रिस्क घेऊ शकते. हे क्वेश्चन माझे कंप्लीट होणं, 13 क्वेश्चन माझे कंप्लीट होणं हे इम्पॉर्टंट आहे. सो ती प्रायोरिटी ठेवा. आणि हे खरं आहे की प्रत्येकजण भेटणारा तुम्हाला काहीतरी वेगळं सांगणार आहे, पण सगळ्यांच्या सांगण्यात जी कॉमन गोष्ट असणार आहे ती म्हणजे PYQ analysis करा, त्याच्यानुसार इम्पॉर्टंट टॉपिक समजून घ्या आणि त्याच्यानुसार जा. ही गोष्ट प्रत्येकाच्या सांगण्यात कॉमन आहे. सो तीच गोष्ट तुमच्या अभ्यासाचा मुख्य आधार असली पाहिजे. सो तुमची स्टोरी लिहिताना तुमच्या स्टोरीमध्ये तुम्हाला तुमचे कुठले सक्सेस वर्ड्स जे आहेत ते ॲड करायचे आहेत हे तुम्हाला ठरवायचं आहे. चुकलेले डिसिजन आहेत, ठीक आहे, ते चुकलेत मान्य करा, त्याच्यातून काय शिकलाय ते फाइंड आउट करा, ती चूक सुधारा, योग्य निर्णय घ्या, त्याच्यावरती काम करा आणि यशस्वी व्हा. हे मला आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. मला आशा आहे की तुम्हाला समजलं असेल मला जे काही सांगायचं आहे ते. आणि ॲटलिस्ट आता इथून पुढे तुम्ही कन्फ्युजनमध्ये राहणार नाही की कोणाचं ऐकू आणि काय काय ऐकू. प्रत्येकजण वेगळं सांगतोय, प्रत्येकजण वेगळं सांगतोय, कारण या फील्डमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा अनुभव वेगळा आहे. प्रत्येकाने वेगळं वेगळं काहीतरी पाहिलंय आणि तो त्याच्या त्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्या त्याच्या नजरेतून ते तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमचं जे काही म्हणजे माझी कॅपॅसिटी काय आहे, माझ्यामध्ये काय क्षमता आहेत, माझ्याकडचं स्किल काय आहे, त्याचा विचार करायचा आहे आणि त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करायच्या. ठीक आहे. जर व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला सांगितलं ते जर पटलं असेल तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुमचं याबद्दलचं मत मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडून जर अभ्यासामध्ये कुठली चूक होत असेल तर ती चूक कोणती आहे ते सुद्धा मला सांगा. आणि मी 100 डेज चॅलेंजमध्ये स्टुडंटसोबत एक उपक्रम घेतला होता, ज्याच्यामध्ये मी मुलांना सगळ्यात पहिल्यांदा तर मिस्टेक्स लिस्ट आउट करायला सांगितलेलं. तसं तर आपण आपल्या चुकांकडे फार जास्त नाही पाहायला पाहिजे, पण हा चुका आपल्याला माहितीही असायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही फक्त चुकांवरती फोकस कराल तर तुम्ही आणखी चुका करत राहाल, पण आपण नक्की कुठे चुकतोय हे आपल्याला समजणं पण गरजेचं आहे. सो ज्या काही मिस्टेक्स, म्हणजे मी एक उपक्रम घेतलेला जिथे मुलांना तुमच्या अभ्यासामध्ये कुठल्या चुका होतात हे विचारलेलं. सेम उपक्रम आहे हा आपण 145 डेजमध्ये घेऊयात आणि तुमच्या मिस्टेक्स तुम्ही फाइंड आउट करणार आहात, लिस्ट आउट करणार आहात आणि त्या टेलिग्रामला शेअर करणार आहात. ठीक आहे. आणि मग त्या ज्या काही तुमच्या मिस्टेक आहेत त्या सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो त्याच्यावरती आपण पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये बोलणार आहोत. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते WARRIOR OFFICER या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सो हे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.